बरेचदा मी आजकाल इंटरनेटवर वगैरे बघते आणि ॲड्स बघते खूप सगळ्या की बरेचसे सेंटर्स किंवा हे क्लेम करतात की Diabetes रिव्हर्स होऊ शकतो, ठीक आहे, आणि फार फेमस होतं ते.
हो.
Diabetes रिव्हर्स करणं पॉसिबल आहे काय एक प्रकारे?
ओके, सो हे बघ, Diabetes आपण मागच्या काही मुद्द्यांमध्ये बघितलं की Diabetes हा एक आजार तर आहेच आहे, पण ऍक्च्युली तो शुगर वाढल्यानंतर सुरू होत नाही, तो खूप आधीच सुरू होतो. म्हणजे जिथे आपलं वजन वाढायला सुरुवात होते किंवा बऱ्याचदा फॅमिली हिस्ट्री असेल तर आपण ती टेंडन्सी घेऊन जन्माला येतो आणि मग नंतर पुढे जाऊन कधीतरी जेव्हा एक लाईफस्टाईल रिलेटेड त्याला अजून सेकंड हिट आपण म्हणतो किंवा फटका म्हणतो किंवा एखादी स्ट्रेसफुल इव्हेंटच्या आयुष्यातला फटका बसतो, तेव्हा आपली शुगर वाढते. आणि मग आपण डायग्नोज करतो की Diabetes झालाय आणि मग आपण काय म्हणतो की आता औषधं न घेता आपण याला कंट्रोल करू, आणि ज्याला कॉमनली reversal म्हटलं जातं की कुठलीही औषधं न वापरता मी Diabetes कंट्रोल केला म्हणजे मी Diabetes रिव्हर्स केला, असा एक जनरली अर्थ घेतला जातो. आणि मग सेंटर्सच काय अगं, खूप कुठेही आजकाल कुणीही 2 महिन्यांचा डाएट करून शुगर नॉर्मल आणते किंवा एक्सरसाइज करून शुगर नॉर्मल आणते. हे सगळं चुकीचं आहे का? तर नाही. पण Diabetes रिव्हर्स झालाय असं म्हणण्याचा अर्थ काय होतो की Diabetes बरा झालाय, आता पुढे मला काही करायची गरज नाही.
आता काही होणार नाही.
हे चुकीचं आहे. ओके, सो ज्या मेडिकल टर्ममध्ये ज्याला आपण कॉन्स्टिट्यूशन आणि डिझीज म्हणतो किंवा मराठीत ज्याला आपण प्रकृती आणि विकृती म्हणतो. सो एक प्रकृती आहे आपली की जी आपल्याला Diabetes होण्यासाठी म्हणजे आपण अशा अशा प्रकृतीने आपण जन्माला आलोय की आपल्याला Diabetes होण्याची शक्यता जास्त. म्हणजे माझ्या आईवडिलांना Diabetes होता किंवा माझं वजन खूप लहानपणापासून जास्त आहे म्हटल्यानंतर माझी प्रकृती अशी आहे की मला Diabetes होण्याची शक्यता जास्त आहे.
जास्त आहे.
तो कधीतरी झाला, मग ती विकृती झाली आणि मी त्याची मॅनेजमेंट करायला सुरुवात केली पुढे. समजा मी काही औषधं न घेता ब्लड शुगर नॉर्मलला जरी आणली तरी एकतर मी ते जे बदल केलेले डाएट एक्सरसाइजमध्ये ते कंटिन्यू केले तर ठीक आहे, पण ते कंटिन्यू नाही केले तर ती नॉर्मल झालेली शुगर परत वाढणार आहे, कारण माझी प्रकृती बदललेली नाही. त्यामुळे रिव्हर्स झालेला Diabetes परत येऊ शकतो. आता ह्याला तुम्ही reversal म्हणणार का?
नाही.
नाही, कारण reversal हा शब्द वापरला की एक काय मेसेज जातो की आता माझा Diabetes क्युअर झालेला आहे आणि मला आता काही करायची गरज नाही.
करायची गरज नाही.
हा खूप मोठा गैरसमज सगळ्यांमध्ये झालेला आहे आणि तो काय करतो, पेशंटला एक फॉल्स सेन्स ऑफ सिक्युरिटी देतोय की चुकीचा एक समज की आता मला काही करायची गरज नाही. त्यामुळे एक तर तुम्ही औषधांनी घेतलं काय किंवा डाएट एक्सरसाइजनी केला काय, Diabetes बरा झालाय म्हणजे तो परत होऊ शकत नाही असं नाहीये. आणि जे डाएट आणि एक्सरसाइज आपण ज्यांनी आपण शुगर कमी केली आहे ती कायमस्वरूपी करत राहणं आवश्यक आहे. ती 3 महिने केली, Diabetes रिव्हर्स केला आणि सोडून दिलं असं होणार नाही.
हा हा
त्यामुळे आपल्याला तो Diabetes परत कधीही होऊ शकतो. तो रिव्हर्स, ज्याला आपण रिव्हर्स म्हणणं चुकीचं आहे तर त्याला कंट्रोल वगैरे आपण म्हणू शकतो. पण रिव्हर्स झाला जरी असेल तरी ते लाईफस्टाईल पुढे कंटिन्यू करणं आवश्यक आहे. किंवा एजिंग दुसरा फॅक्टर असतो की जसं जसं आपलं वय वाढतं ती रिव्हर्सिबिलिटी कमी कमी होत जाते. त्यामुळे लाईफस्टाईल मेंटेन केल्यानंतरही लेट से आपण Diabetes सुरुवातीला नुकताच समजला आहे, तो आपण डाएट आणि एक्सरसाइजनी कंट्रोल केला किंवा शुगर नॉर्मल केली, एक 4 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष तुमच्या प्रयत्नांवरती अवलंबून आपण तो तेवढ्याच लेवलला मॅनेज केला फक्त डाएट एक्सरसाइजनी, तरीही पुढे जाऊन 10 वर्षांनी औषधांची गरज पडू शकते, 15 वर्षांनी औषधांची गरज पडू शकते. सो रिव्हर्सल हा शब्द वापरण्याऐवजी फॉलोअप हा शब्द वापरणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही औषधं घ्या किंवा तुम्ही डाएट एक्सरसाइज फॉलो करा, तुमचा फॉलोअप होत राहणं आवश्यक आहे. जो कंट्रोल आपण केलाय तो कंट्रोल राहिलाय की तो परत आलाय हे बघत राहणं आवश्यक आहे. त्यामुळे औषध, Diabetes झाला म्हणजे औषधं चालूच करायला पाहिजे का? नाही. आपण डाएट एक्सरसाइजनी तो कंट्रोल करू शकतो. पण कुठेही हा मेसेज नकोय की मी 3 महिने डाएट एक्सरसाइज केली आणि माझा Diabetes रिव्हर्स झाला आणि आता मला परत Diabetes बद्दल काहीच करण्याची गरज नाही, हा मेसेज नको.